बौद्ध समाजाची मागणी, बुद्धगया महाबोधी विहार बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावे. मनुवाद्यांच्या ताब्यात असलेले बुद्धगया महाबोधी विहार बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्यात यावे, या प्रमुख मागणीसाठी दिग्रस येथे हजारोंच्या संख्येने समाज बांधवांनी भव्य मोर्चा काढून तहसील कार्यालयावर धडक मारली. यावेळी तहसीलदारांना निवेदन देऊन शासनाने त्वरित कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. बोधगया, राजगीर, नालंदा यासारख्या बौद्ध धर्माशी संबंधित स्थळांचे सौंदर्यीकरण आणि संवर्धन करण्यासाठी केंद्र व राज्य शासन प्रयत्नशील आहे. तथापि बोधगया मंदिर अधिनियम 1949 हा भारतीय संविधानाचा अनुच्छेद 13च्या विरोधात आहे. त्यामुळे महाबोधी विहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध समाजाला द्यावे, तसेच बुद्धगया येथे बौद्ध भिकूंनी सुरू केलेल्या न्याय मागणीच्यासाठी उपोषणाचा सकारात्मक विचार करून बिहार सरकारने त्वरित निर्णय घ्यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. मोर्चाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून करण्यात आली. त्यानंतर मोर्चाने दिग्रस शहराच्या प्रमुख मार्गावरून तहसील कार्यालय गाठले. या ठिकाणी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत महाबोधी विहारमुक्त करण्याच्या लढ्याचे महत्त्व स्पष्ट केले. यानंतर तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आणि मोर्चाचा समारोप करण्यात आला. प्रमुख उपस्थिती या आंदोलनात कैलास जाधव, ॲडव्होकेट रविभाऊ तुपसुंदरे, सेवानिवृत्त तहसीलदार ॲडव्होकेट दत्ता खंडारे, प्रदीप नगराळे, संजय मुजमुले, वंचित बहुजन आघाडी, विजय अंभोरे, माजी नप उपाध्यक्ष गणेश रोकडे, विजय पाटील, डॉक्टर वाल्मिक इंगोले, विनायक देवतळे, महादेव लंबे डोळंबा, पत्रकार किशोर कांबळे तसेच शेकडो बौद्ध उपासक, उपासिका, युवक आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चादरम्यान शासनाने त्वरित निर्णय न घेतल्यास संघर्ष अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशाराही बौद्ध समाजाच्या वतीने देण्यात आला. India news R7, Kishor Kamble.
मधली ही जी घटना झाली ही अतिशय नीच दर्जाची घटना झाली, ज्या घटनेला माझा तीव्र निषेध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अरे 126 राज्यावर राज करणारा हा व्यक्ती आणि त्यांनी महाबोधी या ठिकाणी जे मंदिर आहे हे जे स्थापन झालं आणि या ब्राह्मण समाजाने जर या मंदिर हडप करण्याचा हा जो कुहेतू, हे षडयंत्र जे रचलेलं आहे, हे त्यांना तुम्ही 10 जन्म नाही, तुम्ही 100 जन्म जरी घेतला तरी हा मंदिर तुम्हाला भेटणार नाही. आणि मला इथे हेच बोलायचे आहे, अरे भिडायची लायकी नसेल, या ब्राह्मण समाजाला बोलायचं आहे, तुमची भिडायची लायकी नसेल तर नडायची खात सुद्धा तुम्ही आमच्यासोबत ठेवू नका. तुम्ही जिथे जिथे राहताल तिथे आम्ही तुम्हाला पुरून उरू. जय भीम, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
बोधिविहार हे आपल्या ताब्यात येण्यासाठी आपण सर्वजण इथे एकत्रित आलेलो आहोत आणि तो न्याय आपल्याला मिळाला पाहिजे. ब्राह्मण मुक्त ते विहार झालं पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. आमचा पाठिंबा आहे की आम्हाला बौद्धांचं आमचं जे श्रद्धास्थान आहे आमच्या ताब्यात यावं आणि यासाठी आम्ही सर्वजण शेवटपर्यंत आम्हाला जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा आम्ही करण्यासाठी समर्थ आहोत. एवढे बोलून.